करा उन्हाळा कूल कूल, गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळ सोबत गोकुल.
गोकुळमार्फत राष्ट्रीय डेअरी विकास बोर्ड यांच्या सहकार्याने महाराष्ट्र राज्यातील सर्वप्रथम उभारण्यात आलेल्या गोकुळ हर्बल पशुपूरक प्रकल्पाचं उद्घाटन समारंभ आज पार पडला. राज्याचे वैद्यकीय शिक्षण मंत्री हसन मुश्रीफ यांच्या हस्ते आणि आमदार सतेज पाटील यांच्या अध्यक्षतेखाली महालक्ष्मी पशुखाद्य कारखाना गडमुडशिंगी येथे हा कार्यक्रम पार पडलाय. यावेळी नामदार मुश्रीफ म्हणाले,
राज्यातला हा पहिला प्रकल्प आयुर्वेदिक म्हशींना आणि गायींना त्यांचे जे आरोग्य असतील किंवा त्यांचे मस्टडाईस म्हणून हा जो रोग आहे किंवा त्यांना अनेक प्रकारच्या ज्या आता आजार आहेत त्याच्यावर एक अतिशय चांगला उपाय या हर्बल याच्या निमित्ताने मला वाटतं या निमित्ताने निघालेला आहे. त्यामध्ये ऑलिव्हेरा, हळद, ज्वरशामक, पंचामृत, पाचक, ट्रायसो यातून त्याची ताप, काशीला सूज, पाना चोरणे, दूध कमी होणे, डायरिया, अपचन यासाठी सारख्या रोगावर अतिशय चांगलं आयुर्वेदिक औषध या ठिकाणी निर्माण केलं जाणार आहे आणि आपल्या दूध उत्पादकांना ते मोफत पुरवलं जाणार आहे. आता आपल्याला माहिती आहे की ॲलोपॅथी आणि आयुर्वेदिक ह्यातला जसा फरक आहे तसा यातही आहे. जनावराला कसलाही म्हणजे याचा त्रास होणार नाही, त्याची कुठलीही आपले जे साईड इफेक्ट्स दिसणार नाहीत आणि चांगलं एक आरोग्यदायक असं औषधे आपण निर्माण करण्यामध्ये गोकुळ यशस्वी झालेलं आहे. आता त्यामध्ये ऑलिव्हेरा आणि हळद, हळद काय बाजारात मिळतेच, ऑलिव्हेरा आणि बाकीचे जे ज्वरशामक, पंचामृत, पाचक, ट्रायसो याचंसुद्धा उत्पन्न आता गुजरातमध्ये केले त्याप्रमाणे कात्यायनला जी जमीन आहे तिथं करण्याचा मानस आमच्या संचालक मंडळाचा आहे.
यावेळी या उद्घाटन प्रसंगी गोकुळचे चेअरमॅन अरुण डोंगळे, माजी चेअरमॅन विश्वास पाटील, आमदार ऋतुराज पाटील, संचालक चेतन नरके, ए वाय पाटील, मुरलीधर जाधव यांच्यासह संचालक व कर्मचारी मोठ्या संख्येने उपस्थित होते.